दुचाकी व ऑटोरिक्षाच्या अपघातात एकाचा मृत्यू तर चार गंभीर जखमी झाल्याची घटना दर्यापूर अकोला मार्गावरील गोळेगाव फाट्यानजीक सायंकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांदरम्यान घडली. याकूब शाह अयूब शाह वय पंचेचाळीस वर्ष, राहणार मोमीनपुरा दर्यापूर असे अपघातातील मृतकाचे नाव आहे. तर शाकिब शाह याकूब शाह वय दहा वर्ष, राहणार मोमीनपुरा, गालिब शाह सैफुल्ला शाह वय तेहतीस वर्ष, राहणार सावरगाव, तालुका अकोट, हिना परवीन याकूब शाह राहणार मोमीनपुरा दर्यापूर, तर दुचाकी चालक विलास उत्तमराव आपोतीकर राहणार आपोती, जिल्हा अकोला असे जखमींची नावे असून यातील मृतक याकूब शाह अयूब शाह हे आपल्या परिवारासह मदलापूर दापुरा येथून दर्यापूरकडे ऑटो रिक्षाने येत होते. तर विलास अपोतीकर हे आपल्या दुचाकीने अकोला मार्गावरून दर्यापूरकडे येत असताना गोळेगाव फाट्याजवळ ऑटो रिक्षा व दुचाकीचा अपघात झाला. या घटनेची माहिती मिळताच रुग्णसेवक सचिन शेलारे व राहुल भुंबर यांनी तात्काळ घटनास्थळी रुग्णवाहिका नेऊन अपघातातील जखमींना उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे आणले. डॉक्टरांनी याकूब शाह यांना मृत घोषित केले, तर अपघातातील दोन गंभीर जखमींना अमरावती रेफर करण्यात आले. पुढील तपास दर्यापूर पोलीस करीत आहेत.
हाँ,
रेस वायर टूट गया था हमारा.
एक रॉड टूट गया था.
हाँ, Race wire.
काय का? अच्छा.
गाड़ी खड़ी हुई थी ना अपनी. ऑटो खड़ा था हमारा, एक्सीलेटर वायर टूट गया था.
हाँ, ऑटो का तुम्हारा एक्सीडेंट वायर, एक्सीलेटर वायर टूट गया था तो वो साइड में खड़ा था.
साइड में खड़ा था.
हाँ, फिर क्या हुआ?
हमने उसको जुड़ाने की कोशिश करे.
हाँ,
तो पीछे से
तो पीछे से आएगा ये टू व्हीलर वाला.
पीछे से आने के बाद में टू व्हीलर अभी बोलो मैंने.
गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.